बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि वर्षभर छान टिकेल असं चटपटीत आणि एकदम टेस्टी असं कैरीचं लोणचं आज मी इथे बनवलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे कैरीचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे एक किलो कैऱ्या घेतल्या आहेत. एक ह्या कैऱ्या ज्या आहेत ना त्या लाडुवा जातीच्या आहेत. तुम्ही कोणत्याही जातीच्या तुमच्या आवडीच्या कैऱ्या वापरू शकता. कैरी घेताना अगदी छान कडक बघून घ्यायचे, कुठूनही ती पिवळी पडलेली नसू दे. आता इथे मी ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर त्या चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत, पुसून घ्यायच्या आहेत. आता आपण ती कैरी चिरून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी पहिला देठाकडचा भाग कापून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ही कैरी जी आहे ना ती अगदी तुम्हाला तशी पाहिजे, लहान तुकडे हवेत, मोठे तुकडे हवेत, अशी चिरून घ्यायची आहे. शक्यतो काय होतं, बाजारातसुद्धा आपल्याला जे कैरीवाले असतात ना ते सुद्धा आपल्याला हे चिरून देतात, पण ते स्वच्छ धुतलेले नसतात, त्यांची विळी खराब असते, म्हणून मी शक्यतो घरीच ह्या कैऱ्या चिरते. आता कैऱ्या छान चिरून झालेल्या आहेत. आता त्यामध्ये घातलेल्या आहे दोन टेबलस्पून मीठ आणि एक टेबलस्पून हळद. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या अशी मीठ लावलेली कैरी बघूनच ना तोंडाला पाणी सुटतं आहे. तर ह्या कै ही कैरी आता आपण झाकून ठेवूया साधारण तीन ते चार तास. आणि आता आपण बनवून घ्यायचा आहे मस लोणच्याचा मसाला. त्यासाठी इथे मी दीडशे ग्रॅम मीठ घेतलं आहे, पन्नास ग्रॅम तिखट लाल मिरची पावडर, पन्नास ग्रॅम काश्मीरी लाल मिरची पावडर आणि इथे घेतलेले आहेत वीस ग्रॅम मेथी दाणे. त्याचप्रमाणे इथे घेतले आहे शंभर ग्रॅम राईची डाळ. तशी राईची डाळ नसेल तर राईसुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये लावून वापरू शकता. वीस ग्रॅम इथे मी बडीशेप घेतलेली आहे. इथे मी एक टेबलस्पून हिंग पावडर घेतलेली आहे. त्याबदली जर का तुमच्याकडे हिंगचा खडा खडा हिंग असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर ते तुम्ही दहा ग्रॅम घ्यायचं आहे आणि एक टीस्पून हळद घेतलेली आहे. आता आपण मसाला बनवण्यासाठी इथे एक पॅन गॅसवर ठेवलेला आहे. पॅन हलकंसं गरम झालं की त्यामध्ये ही राईची डाळ आपण साधारण दोन एक मिनटं लो फ्लेमवर भाजून घ्यायचे. फार जास्त वेळ भाजू नका, नाहीतर मग तिचे ब्राऊन रंग येतो, त्याचप्रमाणे ते करपतेसुद्धा आणि कडवट होते. ती काढून ठेवलेली आहे आणि मग आपण बडीशेपसुद्धा एकदम लो फ्लेमवर साधारण एखाद मिनटं भाजून घ्यायची आहे. छान कुरकुरीत झाली पाहिजे बडीशेप. आणि मग त्यामध्येच मी इथे घातलेलं आहे मेथीदाणे. तर मेथीदाणे ना फार जास्त आधी मी भाजले नाहीत, नाहीतर जास्त भाजले गेल्यामुळे त्याला जास्त कडवटपणा येतो. म्हणून हलकेसे हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे काय, त्यातलं जे मॉइश्चर असतं ना ते निघून गेलं पाहिजे, कारण मग याच्यात थोडं जरी मॉइश्चर राहिलं मसाल्यामध्ये तर आपलं लोणचं जे आहे ना ते खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपण हे सर्व मसाले जे आहेत ते हलकेसे भाजून घेणार आहोत. आता हे मीठसुद्धा आपण भाजून घ्यायचं आहे, कारण मिठामध्ये सुद्धा जर का काही मॉइश्चर असेल तर ते सुद्धा निघून जाईल. म्हणून मीठसुद्धा मी हलकंसं भाजून घेणार आहे.
एखाद मिनटं मीठ छान गरम गरम झालं पाहिजे मीठ बेसिकली. त्याच्यानंतर ह्याच्यातच मी हे हिंग पावडर घेतली होती, मग मी मिठामध्येच भाजते, म्हणजे ती सगळ्या बाजूनी करपणार नाही आणि ती सगळ्या बाजूनी समप्रमाणात भाजली जाईल. जर का तुमच्याकडे खडा हिंग असेल तर मीठ काढून घ्या आणि त्यानंतर हलक्याशा तेलावर ते खडा हिंग परतून घ्या आणि नंतर मग ते तुम्ही आपण वापरू शकता. आता आपलं हे सुद्धा मीठ आणि हिंगसुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपण सुरुवातीला ही जी मोहरीची डाळ थंड झाली ती आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. ही आपल्याला फार जास्त बारीक करायची नाही, थोडीशी दरदरीत अशीच आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता थोडीशी ना जाडसरच मी हे वाटले. आता एका मोठ्या परातीत आपल्याला सगळं मसाले काढून घ्यायचे. तर एका हे वाटलेली राईची डाळ मी ह्यामध्ये घातलेली आहे. बडीशोप आणि मेथी दाणे ते सुद्धा आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे अगदी बारीक झाले तरी हरकत नाही, पण राईचे डाळी जे होती ना ते मी थोडेसे जाडसर ठेवलेले आहे. तर ह्याचीसुद्धा पावडर आपली तयार झालेली आहे. तर ह्या परातीत आपण हे सुद्धा काढून घेऊया. आणि आपण आपण जे मीठ आणि ह हिंग ह्याची जी मिक्सर मिक्सर होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. हळद घालूया. त्यानंतर आपण जे लाल मिरची पावडर घेतली होती एक जी ही जी तिखटपणा येण्यासाठी आपण घेतलेली आहे लाल मिरची पावडर पन्नास ग्रॅम, ती यामध्ये घालायची आहे. त्यामुळे छान असा तिखटपणा येईल. आणि त्यानंतर पन्नास ग्रॅम इथे घेतले काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यामुळे छान असा रंग येईल आपल्या लोणच्याला. तर ही सुद्धा आपण ह्यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व एकत्र करून छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
जोपर्यंत हा मसाला मिक्स होतोय तोपर्यंत मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ देशाच्या किंवा जगाच्या कोणत्या भागातून पाहतात. मला हे जाणून घ्यायला फारच आनंद होईल. आणि आता आपला मसाला तयार झालेला आहे. इथे आपल्या कैऱ्या ज्या आपण मीठ लावून ठेवल्या होत्या त्यांना सुद्धा छान पाणी सुटलेलं आहे. तर हे पाणी आपण काढून घ्यायचं आहे.
का हा व्हिडिओ अजूनपर्यंत पाहत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि जर का तुम्ही फेसबुकवरून पाहत असाल तर फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूबवर सुद्धा अशा छान छान रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा. तर आपलं हे कैऱ्यांमधलं पाणी काढून झालेलं आहे. आता मी एक मोठं असं ताट घेतलेलं आहे, नाहीतर एखादा पातळ असा कपडासुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण मुंबईला असल्यामुळे आम्हाला अगदी गॅलरी किंवा गच्चीची सोय नसते, त्याच्यामुळे आम्हाला खिडकींमध्येच हे सुकायला ठेवावं लागतं. तर इथे मी उन्हामध्ये माझ्या घराच्या एका कोपऱ्यामध्ये छान सकाळी ऊन येतं, तर तिथे या ताटामध्ये पसरून मी हे ठेवलेलं आहे. आणि थोड्या वेळाने मी खिडकीमध्ये ते ठेवलं होतं ऊन, चांगलं ऊन लागायला. तर अगदी इथे छान ऊन लागलेलं आहे. संध्याकाळपर्यंत अगदी छान असं त्याच्यातलं पूर्ण मॉइश्चर गेलेलं आहे आणि कैऱ्या आपल्या छान वाळलेल्या आहेत. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे मोठ्या.
आणि मग आपण जो मसाला तयार केला होता तो मसाला आपण ह्यामध्ये घालायचा आहे. जर का तुम्हाला खार जास्त आवडत असेल तर हा पूर्ण मसाला ह्यामध्ये घाला. जर का तुम्हाला खार कमी आवडत असेल तर त्याला थोडासा मसाला तुम्ही ठेवून देऊ शकता. आणि नंतर कोणत्याही इन्स्टंट लोणचं जर का तुम्हाला बनवायचं असेल मिरचीचं किंवा लिंबाचं, तर त्यासाठी तुम्ही हा मसालासुद्धा वापरू शकता. आता हा आपला मसाल्याला छान लावून ठेवून द्यायचा आहे. आणि दरम्यान मी काय केलं होतं, बरणी जी आहे ना काचेची अगदी छान स्वच्छ धुवून ती सुद्धा उन्हामध्ये ठेवली होती. त्यानंतर त्याला हिंगाची धुरी दिली होती तव्यावर आणि अशा प्रकारे मी बरणी सुद्धा तयार करून ठेवले. आणि ह्यामध्ये आपण हे जे मसाला लावलेलं लोण लोणच्याच्या कैऱ्या आहेत त्या ह्यामध्ये आपण भरून ठेवायच्या आहेत. झाकण ठेवून देऊया आणि साधारण मी हे चार पाच तास किंवा ओव्हरनाईट तुम्ही ही बरणी ठेवून द्या अशीच मसाला लावून. चांगलं मिक्स करून घेतलं मी असं त्याच्यामध्येच आणि आता हे ओव्हरनाईट मी ठेवले होते. दुसऱ्या दिवशी मी काय केलं, हे एका पातेल्यामध्ये साधारण दीड कप इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करायचं आहे. तुम्ही कोणतंही तेल घेऊ शकता, शेंगदाणा तेल. मी इथे आपण जे जेवणासाठी नॉर्मल वापरतो तेच तेल इथे मी घेतलेलं आहे. तेल अगदी छान धूर येईपर्यंत गरम करायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. आणि त्यानंतर तेल अगदी चांगलं थंड करायचं आहे, अजिबात कोमट वगैरे नाही, अगदी थंड करायचं आहे. आणि आता आपण जे मसाला लावलेल्या कैऱ्या होत्या ना, ती बरणी आता उघडूया आणि ह्यामध्ये आपण हे थंड झालेलं तेल आपल्याला घालायचं आहे. तेल अगदी वर कैऱ्यांच्या अगदी वरपर्यंत आलं पाहिजे, म्हणून मध्ये मध्ये आपण एक लांब दांड्याचा डाव किंवा चमचा घेऊन हे मिक्स करायचं. चमच्यावर लक्षात ठेवा, चमच्याला कोणतेही अगदी स्वच्छ चमचा असावा, अजिबात ओला नसावा. अगदी स्वच्छ आणि सुक्का असा चमचा यामध्ये घालायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास एखाद्या मोठ्याला पा मोठ्या पातेल्यात सुद्धा तुम्ही हे पहिलं मिक्स करून घेऊ शकता आणि नंतर बरणीत भरू शकता. तर त्या प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे सर्व हे तेल आहे तुम्ही बघू शकता अगदी वरपर्यंत आलेलं आहे, सर्व कैऱ्या त्यामध्ये बुडालेल्या आहेत. आजूबाजूला बरणीला जो मसाला लागला होता ना किंवा तेलकटपणा, तो सगळं स्वच्छ टिश्यू पेपरने पुसून घ्यायचंय. म्हणजे जर त्याला बुरशी लागणार नाही व कुठूनही. बरणी सुद्धा स्वच्छ करायची आहे आणि अगदी जिथे कोणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ही बरणी आपल्याला ठेवून द्यायची आहे. आठ ते पंधरा दिवसांनी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अगदी छान आपलं हे लोणचं मुरलेलं आहे, अगदी टेस्टी झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि अशा छान छान रेसिपीसाठी रितिका सावंत किचनला फेसबुकवर फॉलो करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि त्याचप्रमाणे यूट्यूबवर सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.